मंडळी नमस्कार. ABC news नेटवर्कच्या मराठी भागात आपल्या सगळ्यांचं मी पुन्हा मनापासून स्वागत करतो. आज आपण अशा विषयावर चर्चा करणार आहोत की जो विषय संपूर्ण भारतवर्षात, संपूर्ण हिंदुस्थानात आज सगळ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. त्याचं कारण असं की हा विषय संपूर्ण भारत देशाला एक चांगलीशी प्रशासकीय यंत्रणा पुरवतो. हा विषय संपूर्ण भारत देशामध्ये एक चांगल्या प्रशासकीय यंत्रणेद्वारे एक सुशासन आणू पाहतो आणि म्हणूनच हा विषय सगळ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. तरुणाईच्या तर अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. त्याचं कारण असं, UPSC मार्फत, केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत निवडले जाणारे अधिकारी हे अत्यंत उच्च पदस्थ अधिकारी असतात आणि आपला देश चालवण्याचं खरं खुरं काम हे अधिकारी करतात. त्याच धर्तीवर MPSC म्हणजे महाराष्ट्रात देखील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या मार्फत काम होत असतं. हे अर्थात ही माहिती देण्याचं कारण असं की हे सर्वांनाच माहिती असं नाही, त्यामुळे जे नव्याने पाहत असतील, नव्यानं ज्यांच्या कानावर हे शब्द पडत असतील त्यांच्यासाठी हे सांगणं जास्त क्रमप्राप्त ठरलं. होतं काय, UPSC आणि MPSC करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण झालं की आपण स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू ठेवली आणि त्यात जर अपयश आलं तर आपल्या भविष्याचं काय होईल, आपल्याला पुढे नोकरी मिळेल का, आपण पदवी अभ्यासक्रमापासून बरेच दिवस दूर असल्यानं आपल्या शिक्षणाचा इतर नोकरीमध्ये कितपत उपयोग होईल वगैरे वगैरे असे अनेक प्रश्न त्यांना भेडसावत असतात. त्यातनं नैराश्य येतं, अपयश त्यांची पाठ सोडत नाही आणि असे प्रश्न पडूच नयेत, किंबहुना अपयश येऊच नये, तर त्यासाठी मुळापासून तयारी करायला नको का? तर ही मुळापासून तयारी कशी करायची? बरेच तरुण काय करतात, बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी काय करतात, एकदम पदव्युत्तर शिक्षण झाल्यानंतर याची तयारी सुरू करतात, हे ध्येय ठेवतात, पण ते चुकीचं आहे. असे अनेक जाणकार या क्षेत्रातले आहेत आणि UPSC MPSCच्या विद्यार्थ्यांना थेट मार्गदर्शन जे करतात रोजच्या रोज, MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांचा ज्यांच्याशी रोजच्या रोज संपर्क येतो असे प्राध्यापक सतीश देशपांडे, जे की ख्यातनाम व्याख्याते आहेत, राज्यभर अनेक विषयांवर ते व्याख्यानं देतात, MPSC UPSCच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही करतात, ते आज आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. ते आपल्या सगळ्या प्रश्नांची, आपल्या शंकांची उत्तर देतील यात मला तर ते मात्र शंका वाटत नाही. प्राध्यापक सतीश सर, आपलं या शोमध्ये मी मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद सर.
आणि आमच्या मनातल्या शंका फार काळ लांब ठेवत नाही, थेट तुम्हाला प्रश्न विचारायला सुरुवात करतो की MPSC ची तयारी नेमकी कधीपासून सुरू करायची आणि कशी करायची?
MPSC आणि UPSC ह्या दोन परीक्षा अशा आहेत की ज्या बहुतांश लोकांना अवघड वाटतात आणि एकाच वेळी ही परीक्षा अवघड पण वाटते आणि त्याच वेळी लाखो विद्यार्थ्यांचा कल पण याच्याकडे असतो. आपण या परीक्षेतून पुढे यावं आणि अधिकारी व्हावं, प्रशासनामध्ये वर्ग 1चा अधिकारी व्हावं किंवा केंद्रीय प्रशासनामध्ये वर्ग 1चा अधिकारी व्हावं, असं अनेक म्हणजे लाखो विद्यार्थ्यांचं, तरुण तरुणींचं हे स्वप्न असतं. पण हे जर स्वप्न आपल्याला सत्यात उतरवायचं असेल तर आपल्याकडं एक आपण म्हणूया की ज्याला की काही तयारीचे एक आडाखे असायला हवे, तयारीचं एक नियोजन आपल्याकडे असायला हवं. अगदी आपण 10वी 12वीमध्ये किंवा शालेय गटामध्ये असताना आपल्याला या परीक्षा काय आहेत ह्याची माहिती होत असते. ही माहिती शिक्षकांकडून होते, ही माहिती कधी कुठल्या चांगल्या यशस्वी अधिकाऱ्याकडून होते किंवा कोणते तरी अधिकारी एखाद्या कामानिमित्त आपल्या गावामध्ये परिसरामध्ये आलेले असतात, त्यांच्याकडून ती माहिती होते आणि मग ही परीक्षा द्यावीशी वाटते, त्या अधिकाऱ्यांसारखं आपणही अधिकारी व्हावं असं वाटत असतं. मग ह्या परीक्षेची तयारी कशी आणि कुठून करायची हा प्रश्न येतो. ज्यावेळी आपल्याला ही माहिती मिळते त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पदवीनंतर जरी ह्या परीक्षांना आपण बसत असलो तरी सुद्धा आपण या परीक्षेचा अभ्यास करायची गोष्ट असते ती म्हणजे पदवी काळातच आपण या परीक्षेचा अभ्यास करायला हवा. दुसरी गोष्ट म्हणजे कशी करायची तयारी, तर ज्यावेळी आपण अगदी 10वीत आहोत, 12वीत आहोत, तर लगेलगेच 10वीची आणि 12वीची परीक्षा बाजूला ठेवायची, त्याचा अभ्यास बाजूला ठेवायचा आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा असं बिलकुल करायचं नाही. तर आपण जी काही 10वीची 12वीची परीक्षा देतोय ती व्यवस्थितपणे द्यायची, त्याचा अभ्यास व्यवस्थितपणे करायचा आणि मग आपण ह्या परीक्षांची पहिल्यांदा ओळख करून घ्यायची. आता मी म्हणालो की 10वी 12वीत जर आपण असू, विद्यार्थी असतील आपले, तर त्यांनी 10वी 12वीचा अभ्यास अतिशय मन लावून करणं अपेक्षित आहे. याचं कारण असं की ह्या ज्या सनदी सेवेच्या परीक्षा आहेत किंवा राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षा आहेत, तर ह्या परीक्षेचा जर आपण अभ्यासक्रम बघितला तर या अभ्यासक्रमाचा जर आपल्याला एक आपण जर त्याची पाठ्यपुस्तकं काय आहेत, नेमकं काय वाचायला हवं या अभ्यासक्रमासाठी, तर त्याचा आपल्याला पाया जर म्हणता येईल तर तो पाया म्हणजे आपली स्टेट बोर्डाची पुस्तकं आणि आपल्या NCERTची पुस्तकं म्हणजे आपली क्रमिक पुस्तकं. म्हणून मी म्हणतो की 10वी 12वीत जर आपले विद्यार्थी असतील तर त्यांनी 10वी 12वीचा अभ्यास अतिशय मन लावून करणं अपेक्षित आहे. मग तयारीला सुरुवात कशी करायची? ज्यावेळी आपण 12वी होतो किंवा ग्रॅज्युएशनला असतो त्यावेळेमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा तयारीच्या टप्प्यावरती ही परीक्षा म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घ्यायला पाहिजे.
दुसरी गोष्ट, परीक्षा म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घेणं म्हणजे नेमकं काय असतं, तर त्याचं उत्तर आहे की आपण सगळ्यात पहिली गोष्ट ह्या परीक्षेची एक रचना समजून घ्यायची. म्हणजे ही परीक्षा किती मार्कांना आहे, ह्या परीक्षेमध्ये कोणकोणते विषय असतात, मग किती टप्प्यांमध्ये परीक्षा होते. जसं की आता केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा जशी UPSC आहे आणि MPSC पण आहे, तर ह्या तीन टप्प्यांमध्ये होणाऱ्या परीक्षा आहेत: पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. मग पूर्व परीक्षेला आपल्याला कसे पेपर असतात, त्याच्यात कुठल्या कुठल्या विषयांचा समावेश असतो, मुख्य पेपरला कुठले कुठले पेपर असतात, त्याच्यात कोणकोणत्या विषयांचा, उपविषयांचा समावेश असतो. तर हे सगळं विद्यार्थ्यांना हातानं लिहिणं आपल्या वहीमध्ये हे अपेक्षित आहे. त्याचं कारण असं की हे जर स्ट्रक्चर एकदा आपल्या डोक्यात पक्क बसलं तर मात्र मग आपल्याला तशा पद्धतीची तयारी करणं सोपं जातं. त्यामुळे पहिल्यांदा काय करतील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक, ही जे कोणी मुलाखत ऐकतील हे पालक विद्यार्थी, त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा ही परीक्षा काय आहे ह्याचं स्ट्रक्चर आपण समजून घेऊया. दुसरी गोष्ट, आपण याचा सिलेबस समजून घ्यायचा, म्हणजे पेपर कोणते कोणते आहेत आणि त्याच्यात विषय कुठले कुठले आहेत. उदाहरणार्थ पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षेमध्ये दोन पेपर असतात. एक पेपर असतो GSचा, मग दुसरा पेपर असतो CSATचा, मग सिव्हिल सर्व्हिस ॲप्टिट्यूड टेस्ट दुसरा पेपर आहे. मग त्याच्यात कुठले कुठले टॉपिक आहेत, किंवा GSचा पेपर, मग हिस्ट्री आहे त्याच्यामध्ये, इकॉनॉमी आहे त्याच्यामध्ये, पॉलिटी आहे, सायन्स टेकचा भाग आहे, करंट अफेअर्स आहेत. तर असे जे टॉपिक आहेत हे समजून घ्यायचे. किंवा मुख्य परीक्षा आहे, तर मुख्य परीक्षा समजा GS 1, 2, 3, 4 असे पेपर आहेत, निबंधाचा पेपर आहे. मग आपण समजून घ्यायचं की एक पेपर कुठला आहे. तर उदाहरणार्थ पेपर क्रमांक 1 GS 1 हा पेपर आहे. तर मग GS 1 मध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, तर मग इतिहास आहे, भूगोल आहे. इतिहासामध्ये परत आपल्यासाठी भारताचा इतिहास आहे, जगाचा इतिहास आहे, मग प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक असे टप्पे आहेत. भूगोल आहे तर जगाचा भूगोल, भारताचा भूगोल अशा पद्धतीचे टप्पे आहेत. इंडियन सोसायटीचा भाग आहे. म्हणजे हे जर समजून घेतलं आपण, सिलेबस समजून घेतलं तर आपल्याला एक परीक्षेला दिशा मिळते आपल्या अभ्यासाला. मग एकदा आपल्याला स्ट्रक्चर समजलं, एकदा सिलेबस व्यवस्थित समजला की मग आपण पाठ्यपुस्तकं आपली घ्यायची NCERTची आणि स्टेट बोर्डाची, आणि त्याच्यातून बेसिक सगळी तयारी करायला सुरुवात करायची. तर मी सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आणि त्यांच्या पालकांना सांगेन की लगेचच बाजारात जाऊन कुठलीही पुस्तकं आणत बसू नका. तर ही सगळी पुस्तकं तुमच्या जवळ अवेलेबल आहेत, तीच पुस्तकं सुरुवातीला पायाभूत तयारीसाठी वापरा.
तीन गोष्टी परत रिवाईज करतो. एकदा स्ट्रक्चर समजून घ्यायचं, दुसरा सिलेबस समजून घ्यायचा आणि आपली NCERTची आणि स्टेट बोर्डाची पुस्तकं त्या क्रमाक्रमानं वाचत जायचं.
हं, हं.
आणि ही पुस्तकं वाचत असताना आपल्या आयोगाच्या म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या पण आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पण वेबसाईटवरती गतवर्षीय प्रश्नपत्रिका किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स दिलेले असतात.
हं.
ते प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या आणि रोज त्या प्रश्नपत्रिका एक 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 करून थोडा थोडा वेळ वाचत राहायचं.
हं.
जेणेकरून काय होतं, अभ्यास आपला क्रम लक्षात आलेला असतो आपल्या.
हं.
दुसरी गोष्ट, प्रश्नपत्रिका लक्षात आलेल्या असतात. मग याचा उपयोग आपल्याला होतो की आपली एक परीक्षाभिमुख दृष्टी विकसित होते आणि परीक्षाभिमुख दृष्टी जर आपली विकसित झाली तर मात्र आपल्याला अभ्यासामध्ये पुढं पुढं कसं जायचं, एक एक पाऊल पुढं कसं टाकायचं हे लक्षात यायला सुरुवात होतं.
हं.
असं मी सुरुवातीच्या टप्प्यात सुचवेन.
हं, हं. अत्यंत सुंदर विश्लेषण आणि सुंदर मांडणी आणि अगदी महत्त्वाचं सांगितलं तुम्ही. मला याला जोडून हे सगळं झालं आपलं अकॅडमिक किंवा पुस्तकी तयारी करण्याबाबत, परीक्षेची तयारी करण्याबाबत. आपली जीवनशैली सुद्धा त्याला सुसंगत असायला हवी किंवा आपली दिनचर्या ती सुद्धा त्याला सुसंगत असायला हवी. म्हणजे मानसिक देखील आपण कणखर होऊ किंवा तो जो काही स्पर्धा परीक्षा देणारा विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, ती कणखर होऊ शकेल. त्यासाठी कशा प्रकारची दिनचर्या असायला हवी याविषयी काही सांगू शकाल?
हो हो, याचा खूप म्हणजे खूप हा चांगला प्रश्न आहे. कारण अधिकारी हा काही फक्त पाठ्यपुस्तकं वाचून अभ्यासक्रमाची तयारी करून घडत नसतो. तर अधिकारी घडण्याची प्रक्रिया ही त्याच्या शालेय वयापासून त्याच्या शाळा, कुटुंब आणि समाज हे तीनही घटक त्या अधिकारी तयार होण्यामध्ये महत्त्वाचे ठरत असतात.
हं, हं.
त्याच्यामुळं आपलं दैनंदिन जीवन, आपला आजूबाजूचा परिसर, आपलं व्यक्तिमत्व, आपली मानसिकता या सगळ्यांचा परिणाम हा आपल्या तयारीच्या टप्प्यावरती, प्रत्येक टप्प्यावरती पडत असतो. आता याच्यासाठी आपण काय करायला हवं, म्हणजे उदाहरणार्थ समजा एखाद्या कुटुंबामध्ये जर घरामध्ये आई वडील हे त्या परीक्षार्थीच्या किंवा त्या विद्यार्थ्याच्या शी संवाद साधत असतील की आजच्या इंग्रजी पेपरमधले लेख कुठले आहेत, आज अग्रलेख कुठले आहेत, नवीन आता समजा नेक्सस नावाचं पुस्तक आलेलं आहे, तर मग ह्या नेक्सस बद्दल चर्चा करत असतील पुस्तकाबद्दल, अशा वेगवेगळ्या चांगल्या गोष्टी शेअर करत असतील, किंवा आज आंतरराष्ट्रीय पातळीवर काय घडतंय, अमेरिकेमध्ये नवे राष्ट्राध्यक्ष आलेले आहेत, मग ट्रम्प यांच्या समोरची आव्हानं काय आहेत, ह्याची जर डिस्कशन काही पालक जर आपल्या मुलांसोबत करत असतील आणि ती मुलं जर समजा ती परीक्षा देत असतील MPSC UPSC ची, तर याचा खूप सकारात्मक परिणाम होतो.
हं, हं. हं. हं.
परंतु बहुतांश पालक हे आपल्याकडे अशा पद्धतीची चर्चा करतातच असं अजिबात नाही.
हं.
परंतु काही पालक ग्रामीण भागातले पण असतात, काही पालक शहरातले असतात, पण त्यांना अशा पद्धतीची चर्चा करायला वेळ पण नसतो बऱ्याचदा, किंवा अशा पद्धतीचं वाचनही नसतं.
हं.
मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आणि अशा पालकांनी काय करायचं? तर त्यांच्यासाठी एक सांगतो की विद्यार्थ्यांनी, आपण जर शालेय वयात असाल किंवा पालकांनी हे लक्षात ठेवा की आपले विद्यार्थी जर शाळेत असतील किंवा 10वी 12वीला असतील किंवा कॉलेजला असतील, तर त्यांना एक गोष्ट आवर्जून करायला लावा, ती म्हणजे त्यांचा अभ्यास तर पहिल्यांदा महत्वाचा आहेच आहे, दुमत नाही, परंतु अभ्यासासोबत त्यांचा व्यक्तिमत्व विकास महत्वाचा आहे. मग या व्यक्तिमत्व विकासाचे टप्पे जर आपण बघितले तर विद्यार्थ्यांना आपण एखाद्या क्रीडा क्षेत्रामध्ये उतरवा, तर त्यांना त्यांच्या आवडीचा खेळ खेळू द्या. त्या कॉलेजमधल्या स्पर्धा असतात, शाळेतल्या स्पर्धा असतात, त्यात त्यांना भाग घेऊ द्या. जेणेकरून काय होतं की खेळातून त्यांचं व्यक्तिमत्व विकसित होतं, सहकाऱ्यांसोबत कसं संघभावनेनं राहायचं ह्या गोष्टी त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शिकता येतात. मैदानावरती पराजय कसा पचवायचा, जय कसा साजरा करायचा, किती नम्रपणे साजरा करायचा, याही गोष्टी ते खेळाच्या माध्यमातून शिकतात. मग जर समजा आपण वक्तृत्व स्पर्धा आहेत, वादविवाद स्पर्धा आहेत, निबंध स्पर्धा आहेत, अशा स्पर्धांना पण आपल्या जर विद्यार्थ्यांना आपण पाठवलं तर विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला एक चांगला आकार येतो. विद्यार्थी मग तशा पद्धतीनं चांगला विचार करायला लागतात. मग त्या वादविवाद स्पर्धेच्या निमित्तानं, वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्तानं ते काही रेफरन्सेस वाचतात. मग त्यांच्यामध्ये असं रेफरन्स बुक वाचणं, नवे नवे संदर्भ शोधत राहणं, ही एक अप्रत्यक्षरित्या त्यांच्यामध्ये हा गुण विकसित होत जातो. म्हणजे कला असेल, क्रीडा असेल, तर मी असं सांगेन की तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वासाठी ह्या गोष्टींमध्ये सहभागी व्हा. म्हणजे बऱ्याचदा असा दृष्टिकोन असतो, आता खूप लोकांचा असेलच असं नाहीये, परंतु स्पर्धा किंवा खेळ, मग खेळाच्या स्पर्धा किंवा कलेच्या स्पर्धा ह्या थोडासा वेळ वाया घालवतात आणि मग आमचा अभ्यास बाजूला राहतो, असं कधीही वाटू द्यायचं नाही. त्याचं कारण म्हणजे आपल्याला ह्या स्पर्धा किंवा हे खेळ आणि कला हे आयुष्यभर आपल्याला आनंद देत असतात, आपल्या आयुष्याला ते आकार देत असतात, हे लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, दिनचर्येच्या बाबतीत जर आपण बोलायला लागलो तर समजा ती दिनचर्या प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळी असेल. म्हणजे अगदी माझी जर समजा परीक्षेची तयारी चालू आहे तर माझी दिनचर्या वेगळी असेल, किंवा मी कॉलेजला असेल तर दिनचर्या वेगळी असेल, अगदी शाळेत असेल तर दिनचर्या वेगळी असेल, किंवा मी पार्ट टाइम जॉब करून जर अभ्यास करत असेल स्पर्धा परीक्षेचा तर दिनचर्या वेगळी असेल. प्रत्येकाची दिनचर्या वेगळी राहणार आहे. पण त्याच्यात काही गोष्टी मात्र मी कंपल्सरी सगळ्यांकडे असायला पाहिजेत अशा गोष्टी आपण सांगूया. ती म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, तुमचं अवांतर वाचन थोडंफार का होईना असायला हवं. म्हणजे आपल्या आजूबाजूच्या जगात काय चाललंय ह्याचं भान आपल्याला असायला हवं.
हं.
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. राज्यात काय चाललंय, मग आपले मुख्यमंत्री दावोसला गेले, दावोसमध्ये कुठले कुठले करार झाले, किती लाखांचे करार झाले, मग हे सगळं महाराष्ट्रामध्ये येणार आहे, मग महाराष्ट्रात ह्या कंपन्या येतील का, मग जर कंपन्या आल्या तर मग आपण ज्याला म्हणतो ना मागास प्रदेश महाराष्ट्रातला, मग तिथं स्थापन होतील का, महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळेल का?
हं.
तर अशा गोष्टींवरती आपण स्वतः विचार प्रवृत्त व्हायला हवं, विचार करायला हवा. मग विचार करण्याची शैली आपल्यात तयार होते, तर्क करण्याची शैली तयार होते आणि हे असं का, ह्या अशा गोष्टी का घडतायत किंवा ह्याचं रिझन काय आहे, हे प्रश्न आपण आपल्या मनामध्ये विचारायला हवेत आणि आपण तशी उत्तरं शोधायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे आपण काय करायला हवं, तर भावनिक बुद्धिमत्ता ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
हं.
म्हणजे जेवढी बुद्धिमत्ता, म्हणजे आपल्याकडे जनरली काय होतं की हा मुलगा किंवा ही मुलगी किती हुशार आहे, किती मार्क मिळवते याच्याकडे लक्ष दिलं जातं.
हं.
पण ह्या विद्यार्थिनीचा, विद्यार्थ्याचा भावनिक बुद्धिमत्ता काय आहे, इमोशनल इंटेलिजन्स, ह्याच्याकडे मात्र आपण दुर्लक्ष करू.
हं.
इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे काय असतं, तर नुसतंच हुशारकी नसते किंवा मार्कांच्या दृष्टीनं माणूस किंवा ती व्यक्ती किती उंचीवर आहे, किती पुढे आहे हे बघितलं जात नाही. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपण समजून घेणं, आपले मुद्दे अतिशय शांतपणे समोरच्याला पटवून देणं, किंवा आपण चार चौघांमध्ये बोलतोय तर आपण कुठले मॅनर्स, इटिकेट्स पाळले पाहिजेत हे लक्षात घेऊन आपण एकमेकांशी बोलणं, किंवा आपलं अवांतर वाचन चांगल्या पद्धतीनं करणं, समजून घेणं, जग समजून घेणं.
हं.
समोर आपल्या एखादी व्यक्ती आलेली आहे आणि ती आपल्याला रागानं बोलते आहे, पण आपण त्या व्यक्तीचं ऐकून घेऊन आपलं नम्रपणे सांगणं आणि त्या व्यक्तीचा राग कमी करणं समोरच्या व्यक्तीचा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या भावनिक बुद्धिमत्तेच्या गोष्टी आहेत. आणि आपण जर दैनंदिन आयुष्यात असं करत राहिलो, हे समजून घेत राहिलो, तर मला वाटतं की आपण ह्याला काय म्हणूया त्याला की आपल्या व्यक्तिमत्वाला आपण आकार देऊ शकेल.
हं.
त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगेन सगळ्यांनाच, विद्यार्थी आणि पालकांना, तुम्ही जर पालक असाल तर तुम्ही शक्य तेवढं विद्यार्थ्यांशी संवाद करा, ते काय करतायत हे समजून घ्या, किंवा तुम्ही काय नवं वाचलंय, अनुभवलंय ते त्यांच्याशी शेअर करा. किंवा विद्यार्थी आहात, एकटे तयारी करता आहात, पुण्यासारख्या, मुंबईसारख्या, पुण्यासारख्या किंवा दिल्लीसारख्या शहरात तयारी करता आहात, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही इंटरव्ह्यूची तयारी किंवा मुख्य परीक्षेतल्या आपल्या इथिक्स सारख्या विषयाची तयारी, निबंधासारख्या विषयाची तयारी ही परीक्षेच्या अगोदर काही काळ करू शकत नाही. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनातच जर समजा तुमच्या व्यक्तिमत्वालाच तसे आकार दिले तर निश्चितपणे तुमचं व्यक्तिमत्व हे उठावूनच दिसणार आहे. बहुतांश विद्यार्थी आमच्याकडे काय करतात, एक उदाहरण म्हणून सांगतो की इंटरव्ह्यूला जायचंय आता 15 दिवसांनी किंवा 20 दिवसांनी, तर मग ते आधी काय करतात 20 दिवस, नाही मग माझा छंद कुठला, मग सर मी कुठला छंद सांगू तिथं, मग इथून सुरुवात होते.
हं. <chuckles>
आता छंद काय 15 दिवस अगोदर ठरवण्याची गोष्ट नसते. शालेय वयापासून मला काय आवडतं, महाविद्यालयात मला काय आवडतं, मी त्याच्यात पार्टिसिपेट झालोय का, मी NSS मध्ये, NCC मध्ये पार्टिसिपेट झालोय का, क्रीडा, कला या क्षेत्रात पार्टिसिपेट झालोय का, मग आपला छंद आपल्याला कळत राहतो, त्याच्यात आपण पुढे जात राहतो.
नाही.
त्यामुळे मला हे सांगायचंय तुम्हाला की तुम्ही शाळेत महाविद्यालयात असाल तर अदर ऍक्टिव्हिटीजमध्ये जरूर पार्टिसिपेट व्हा. जग आजूबाजूला काय चाललंय हे समजून घ्या. रोजची स्वतःची एक दिनचर्या तुम्ही आखून ठेवा की मला सकाळी कधी उठायचंय, ते संध्याकाळी कधी झोपायचंय, माझी 7 तास झोप रोज व्यवस्थित झाली पाहिजे, तरच माझं मानसिक संतुलन राहणार आहे ना.
हं.
त्याच्यामुळं आहार, विहार, योग ह्या सगळ्या गोष्टी आपल्या परीक्षेसाठी अत्यंत पूरक असतात. आणि तुम्ही जर समजा बरेच विद्यार्थी आमचे हे ग्रामीण भागातून आलेले असतात किंवा शहरातले सुद्धा असतात आणि झोपडपट्टीत राहणारे असतात, मग ते पार्ट टाइम जॉब करतात 5-6 तास आणि मग अभ्यास करतात. मग आम्ही त्यांना असं सांगतो की तुम्ही जॉब केल्यानंतर आता अभ्यासाला बसला ना तर मग जॉबच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा मनातून आणि फक्त तुम्ही अभ्यासक व्हा आणि अभ्यास करायला लागा. म्हणजे स्वतःला स्विच ऑफ आणि स्विच ऑन करता आलं पाहिजे.
हं.
खूप मनापासून अभ्यास करणं याचा अर्थ कॉन्सन्ट्रेशन व्हायला पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही जर मन शांत असेल तरच तुम्ही कॉन्सन्ट्रेशन व्हाल, तुमचं होईल कॉन्सन्ट्रेशन. मग तुम्ही किमान रोज योग, ध्यानधारणा ह्याला सुद्धा प्राधान्यक्रमानं विचार करायला हवा.
हं, हं, हं.
असं एवढं मी सुचवेन आता विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी.
अगदी अगदी महत्त्वाचे मांडणी केली सर. अत्यंत महत्त्वाचा सल्ला दिला त्या मुलांसाठी. आपण वारंवार या विषयावरती संवाद साधणारच आहोत. पण शेवटचा प्रश्न या भागामध्ये मी तुम्हाला विचारू इच्छितो, की बऱ्याच जणांना असं असतं, की इतक्या संख्येनं मुलं बसतात परीक्षेला देशभरातून या आणि खूप कमी मुलं किंवा खूप कमी संख्येनं उत्तीर्ण होतात. मग अपयश तर येणारच आहे असं आधीचपासून ठरवून प्लॅन बी काही आखतात. तर ही वृत्ती, मानसिकता बरोबर आहे की चूक आहे काय?
हो, ही मानसिकता बरोबर आहे. प्लॅन ए आपण ज्याला म्हणूया की स्पर्धा परीक्षेत मी यशस्वी होणार आणि अधिकारी होणार, हे स्वप्न सत्यात उतरवणं, ह्याला म्हणूयात आपण Plan A.
हं. हं.
परंतु लाखो विद्यार्थी बसतायत आपण आता म्हणालो त्या पद्धतीनं, आणि आपल्याकडे जागा किती असतात दरवर्षी?
हं.
काही हजारांमध्ये, 1000 किंवा महाराष्ट्रात असो आपण तर 300, 400, 500 इतक्या जागा असतात राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये किंवा वेगवेगळ्या परीक्षांमध्ये, पण एवढ्याच क्रमांक, एवढ्याच संख्येनं जागा असतात. मग याच्यात आपण 1-2 वर्ष, 3 वर्ष तयारी केली, समजा अपयश आलं काही कारणास्तव, आपण तिथपर्यंत नाही पोहोचू शकलो, तर याचा अर्थ आपण नापास झालोय असं समजायचं नाही, तर आपण तिथपर्यंत नाही पोहोचू शकलो एवढं समजायचं.
हं. हं.
आता दुसरी गोष्ट, प्लॅन बी काय तयार ठेवायचा?
हं, हं.
तर मला अभ्यास करायला आपण सुरुवात करण्यापूर्वीच मनात ठरवायचं की समजा मी नाही परीक्षा पास झालो किंवा झाले तर मी दुसरं काय करेन. म्हणजे आयुष्यात स्पर्धा परीक्षा पास होणं म्हणजेच आयुष्यभराचं यश आहे असं काहीही नाही. तर आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास तर करायचाच आहे, तो अभ्यास आपल्यासाठी आयुष्यभराची शिदोरी असते हे लक्षात ठेवा, किंवा कारण तो अभ्यास कधीही वाया जात नाही.
हं.
पण समजा आपण एवढं करूनही आपण पास नाही झालो, म्हणजे नाही निवड झाली आपली, पास म्हणण्याच्या ऐवजी आपण म्हणूया की नाही निवड झाली, तर मात्र आपण आपला दुसरा पर्याय निवडावा आणि आपलं जे काही बेसिक शिक्षण आहे ग्रॅज्युएशन लेवलचं, तर त्याच्याशी रिलेटेड काय करता येतंय का आपल्याला, किंवा हे अगोदरच ठरवूयात आपण, त्यानुसार आपण एखादा छोटासा शॉर्ट ड्युरेशनचा कोर्स केला आणि मग आपण त्या क्षेत्रात गेलो तर हळूहळू आपण आपल्या स्पर्धा परीक्षेच्या ज्ञानाचा पण तिथं उपयोग होतो आणि तिथंही आपल्याला पुढं जाता येतं.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे मी एक गोष्ट सांगेन की तुम्ही फक्त एक ठरवा की अधिकारी व्हायचं हे बरोबर आहे, पण फक्त अधिकारी व्हायचं एवढं स्वप्न पुरेसं नाहीये.
हं.
आपल्याला चांगलं यश मिळवायचंय, लोकांसाठी काम करायचंय, चांगलं करिअर आपलं स्वतःचं घडवायचंय आणि आपल्या ज्ञानाचा, आपल्या कामाचा फायदा आपल्या समाजाला करून द्यायचा आहे.
हं, हं.
हे ध्येय जर आपण ठेवलं तर क्षेत्र कुठलंही असलं तरी आपण निश्चितपणे तिथं चांगलंच काम करतो. आज मी एक उदाहरण सांगेन आता जाता जाता की आपले काही विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षेत निवड नाही झाली त्यांची, थोडे मागे राहिले, पण हे विद्यार्थी कुणी प्राध्यापक आहे, कुणी उद्योजक आहे, कुणी स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रातच काम करतंय, कुणी पत्रकार आहे, कुणी चांगल्या NGO मध्ये काम करतंय, कुणी चांगल्या पॉलिटिकल एजन्सीजमध्ये जाऊन तिथं काम करतायत, किंवा कुणी आपले जे राजकीय नेते आहेत त्यांच्यासोबत काम करतंय, कुणी राजकारणात गेलेलं आहे, कुणी उत्तम शेती करतंय.
हं. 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 हं.
तर ह्या किंवा काही विद्यार्थी तर असे आहेत मी पाहतोय की जे महाराष्ट्रात राहतायत, ग्रामीण भागात राहतायत, स्पर्धा परीक्षेचा त्यांनी एकेकाळी अभ्यास केलाय आणि आज ते शेतमाल आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत विकतायत. मग सांगा, हे ज्ञान आपलं कधीच वाया जात नाही.
वाह!
त्याच्यामुळं ही गोष्ट आहे की पर्याय ब किंवा प्लॅन बी सुद्धा आपण चांगलाच रेडी करायचा आणि प्लॅन ए हे मनात ठरवायचं की मी प्लॅन ए मध्ये कुठं जाऊ शकलो असतो तेवढंच उत्तुंग यश मी प्लॅन बी मध्ये सुद्धा मिळवणार.
जात नाही.
क्या बात आहे. फारच सुंदर मांडणी आणि फार सुंदर सल्ला दिलात तुम्ही सतीश सर. आपल्याला अधिकारी व्हायचंच आहे हे पहिल्यांदा खूणगाठ मनाशी बांधणारच आहेत विद्यार्थी. पण समजा नाहीच शक्य झालं तर एक चांगला माणूस बनूया आणि समाजाची अनेक क्षेत्र आहेत, अनेक करिअर क्षेत्र आहेत समाजाची सेवा करण्यासाठी आणि ज्यातनं आपल्याला दोन पैसे मिळतील, आपला उदरनिर्वाह होईल, अशी अनेक क्षेत्र आहेत.
हो.
त्यातही आपण निश्चित चांगले उत्तुंग यश मिळवू शकतो. कारण UPSC, MPSCतनं मिळालेलं ज्ञान, त्याच्या अभ्यासातनं मिळालेलं ज्ञान कधीच किंवा कुठलंच ज्ञान कधीच वाया जात नाही. त्यामुळे ज्ञान मिळवायचं, यशाचं ध्येयही ठेवायचं, पण खचायचं नाही, हरायचं नाही आणि एक चांगला माणूस बनण्यासाठी प्रयत्न करायचे. अतिशय सुंदर असं विश्लेषण, सुंदर असं मार्गदर्शन सतीश सर आपण विद्यार्थ्यांना, दर्शकांना केलं. आपण वेळोवेळी भेटत राहूया, वेगवेगळ्या वेळी याच विषयावरती वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपण संवाद साधूयात, चर्चा करूयात. आपण ABC news नेटवर्कच्या या टॉक शो मध्ये सहभागी झालात त्याबद्दल नेटवर्कतर्फे आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपण इथे थांबूयात. धन्यवाद.
Thank you very much sir. मलाही खूप आनंद झाला तुम्हा सर्वांशी संवाद साधून. Thank you very much.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.